आता मी शूटिंगमुळे बिझी असले तरी सुद्धा हार्दिकला पुणे खूप आवडायला लागलंय, त्यामुळे तो बरेचदा पुण्यात असतो.
अरे वा, म्हणजे तो झालाय पुण्याकर.
आणि माहेरी आल्याचा फील तर ऑफकोर्स आहे, कारण zee marathi कायमच आपलंसं करून घेतं सगळ्यांना. आई, सासूबाई सगळेच माझ्या घरातले प्रोमो बघूनच खूप एक्सायटेड झालेच होते. सो ही वेगळ्या पद्धतीनं पोर्ट्रे करण्याचं एक आणखीन वेगळं चॅलेंज होतं की कुठेही अंजलीबाई नको दिसायला त्याच्यामध्ये.
<laughs> राईट.
आणि मीच तिला रोज म्हणते की बापरे, हर्षदा खानविलकरला हे असं कुणी बघितलं असेल का? पण डेफिनेटली तसं झालं तर नथिंग लाईक it. तोही शोवर असणार zee marathीच्या आणि मीही असणार. आणि आधी असं व्हायचं, आताही असं होणार आहे. I am sure की प्रत्येक एपिसोड बघून मला एक फोन येतो की आज तू असं का केलंस, आज तू हे नव्हतं करायला पाहिजेस, भावना अशी का आहे?
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी तिला भेटले ते उद्योजिका म्हणून, आणि आता पुन्हा एकदा माहेरी आल्याचा फील येतोय की नाही? कारण काय, पुन्हा जिथे सगळं सुरू झालं, जिथे इतकं प्रेम मिळालं, ती अंजली बाई आता पुन्हा एकदा नवीन भूमिकेत दिसते. सो अक्षया, कसं वाटतंय आणि हा कमबॅक जो काही आहे होम ग्राउंडचा, तो कसा आहे?
खूप भारी वाटतंय आणि माहेरी आल्याचा फील तर ऑफकोर्स आहे, कारण zee marathi कायमच आपलंसं करून घेतं सगळ्यांना. तसंच आम्ही या कुटुंबाचा भाग होतो आणि आता पुन्हा एकदा नव्यानं झालोय, याचा एक वेगळा आनंद आहे. आणि अशी कमाल मालिका लक्ष्मी निवास, इतका कमाल ज्याचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये इतकं सेंट्रिक कॅरेक्टर भावना मला करायला मिळणं हे पुन्हा एकदा भाग्याचीच गोष्ट आहे. सो पुन्हा एकदा मी zee marathीला thanks म्हणेन की अप्रतिम अशा भूमिका माझ्या वाट्याला त्यांच्यामुळे येतात आणि I am sure ही भूमिका प्रेक्षकांना सुद्धा अंजलीबाईं इतकीच आवडेल.
नक्कीच. पाठकबाईनंतर बरंच काही घडलं. I am sure बऱ्याच भूमिका आल्याही असतील, नाही असं नाही. काय होतं या भूमिकेत, काय होतं भावनामध्ये जे अक्षयाला वाटलं की नाही, ही करायचीच?
मला असं वाटलं की आत्ता साधारण TV वर जे काही लोकांना दिसतंय, फक्त मी कॅरेक्टर किंवा रोल निवडताना असा विचार करत नाही की हिरो किंवा हिरोईन कोण आहे किंवा मी या फिल्ममध्ये, या सिरियलमध्ये मी हिरोईन आहे का नाही, यापेक्षा या स्टोरीमध्ये किती महत्त्वाची कॅरेक्टर्स आहेत आणि किती महत्त्वाचा प्लॉट आहे आणि तो किती छान पद्धतीनं रंगतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. सो ही सिरियल निवडताना सुद्धा हा जास्त डोक्यात विचार होता की बाकी रोल किती मोठा किती छोटा किंवा या सगळ्या पलीकडे ही गोष्ट इतकी इंटरेस्टिंग आहे आणि हे पात्र इतकं सेंट्रिक आहे आणि सगळ्यांना सांभाळून घेणारी अशी मुलगी पुन्हा एकदा करायला मिळणं is a challenge. So ही वेगळ्या पद्धतीनं पोर्ट्रे करण्याचं एक आणखीन वेगळं चॅलेंज होतं की कुठेही अंजलीबाई नको दिसायला त्याच्यामध्ये.
<laughs> राईट.
त्यामुळे ते पुन्हा एकदा स्वीकारायला मला भारी वाटलं आणि म्हणून इतके वर्षांनी इतके रोल्स येऊन सुद्धा ही सिरियल म्हणून आणि हा शो म्हणून मला जास्त इंटरेस्टिंग वाटला म्हणून मी केला. मे बी हे नशिबाचा भाग आहे आणि की एवढे दिवस मी थांबले कारण लक्ष्मी निवास येणार होतं म्हणून. सो मजा येते आता.
येस. आणि जसं आपण म्हणतो जसं की पाठकबाईला विसरून चालणार नाही, पण पाठकबाईंनी जर तुला प्रेम दिलं त्याचसोबत तुला खऱ्या आयुष्यातलं प्रेमसुद्धा त्याच मालिकेने मिळवून दिलं. त्यानंतर पुन्हा एकदा आम्हाला राणादा किंवा आपला हार्दिक दिसला तो झी मराठीवरतीच आणि आता तू पुन्हा आली आणि सगळ्यांनाच हवंय की तुम्ही एकत्र यावं, पण कुठेतरी कुजबूज सुरू आहे की जाऊबाई गावाच्या दुसऱ्या भागात सुद्धा तो दिसणार आहे. सो या ना त्या निमित्तानं तुम्ही आम्हाला zee marathi एकत्र दिसणारच आहोत.
हो, करेक्ट. I hope अजून तशी काही चर्चा नाही आहे जाऊबाई गावात टूची, पण डेफिनेटली तसं झालं तर नथिंग लाईक it. तोही शोवर असणार zee marathीच्या आणि मीही असणार, सो आम्हाला मजाच येईल.
नक्कीच. त्याचसोबत हर्षदा खानविलकर ही इंडस्ट्रीसाठी बऱ्याच जणांची आई आहे. ती आता तुला पुन्हा ऑन स्क्रीन छान आईची भूमिका करते आणि तुमच्या दोघींचं एक छान नातं जुळून आलं हे आम्हाला प्रोमोजमधून दिसून येत आहे. ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन हे कसं आहे ट्युनिंग सगळं?
तुला सांगायची गरजच नाही, म्हणजे ती मम्मा आहे तर ती आहेच आहे, म्हणजे की पण आमच्यासाठी आता ती आई झालेली आहे. त्यामुळे तिच्यातला तो एक असा आईपणा जो आहे ना तो तिला असं काही वेगळा आणावाच लागत नाही, फक्त तो दाखवण्याची पद्धत तिची बदलली आहे. आता लक्ष्मी करते त्यामुळे, पण अप्रतिम काम करते ती. आणि मीच तिला रोज म्हणते की बापरे, हर्षदा खानविलकरला हे असं कुणी बघितलं असेल का, हे इतकं भारी दिसतंय. आणि ती पहिल्यांदा खूप तिला असं वाटत होतं की मी किती दिवसांनी गजरा आणि अशी दिसणार आहे परत, मी इतकी सोजवळ, दागिने नाहीत अंगावर. तर मी तिला कंटिन्युअस सांगत होते की अप्रतिम दिसतेस तू, सुंदर दिसतेस तू. आणि मला असं वाटतंय की त्या साधेपणातनं तिची सोज्वळता आणखीन अशी उठून आली आहे. त्यामुळे खूप मजा येते मला काम करायला. आणि
साड्यांबद्दल डिस्कशन सुरू असतं की नाही? Because तिचं साडी प्रेम आणि तुझं साडी प्रेम, त्यात तुझा सुरू झालेला बिझनेस, याच्यावर चर्चा होते की?
हो, येस येस होते. आणि मी कुठलंही भरजरीचं काहीही टाकलं ना तरी तिचा पहिला मला रिप्लाय असतो की ही साडी कितीला आहे ग, मग ही आपल्याला मिळेल का, मग ही मला चांगली दिसेल का, हे सुरूच असतं. आणि आता तिने घेतली आहे सुद्धा एक विकत साडी.
हो हो. आणि भेट देण्याचा सिलसिला सुरू झालाय साड्यांचा.
Yes yes, correct correct correct.
त्यामुळे घरी आई आणि सासूचं काय रिॲक्शन? Because त्या तुला ऑनस्क्रीन बघायला त्यांना खूप आवडतं आणि त्यांना तू ऑनस्क्रीन दिसतेस, त्या दोघींचं तुझं एक वेगळं छान नातं आहे. सो त्यांना कसं, त्यांचं काय रिॲक्शन होतं पहिलं? आणि हार्दिकला जेव्हा सांगितलं की अशी भूमिका करते, I am sure तो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये असेल, पण जेव्हा हे सगळं लॉक झालं तेव्हा काय रिॲक्शन आले?
हो, He was very happy की मी पुन्हा एकदा काम सुरू केलंय. आणि ऑफकोर्स आई, सासूबाई सगळेच माझ्या घरातले प्रोमो बघूनच खूप एक्सायटेड झालेच होते. आणि आता पुन्हा एकदा रोज आणि एक तास मी दिसणार आहे टीव्हीवर, याचा एक वेगळं त्यांना आनंद मिळतोय.
येस.
तर मला असं वाटतंय की माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट माझ्या घरामध्ये असणारच आहे. आणि आधी असं व्हायचं, आताही असं होणार आहे. I am sure की प्रत्येक एपिसोड बघून मला एक फोन येतो की आज तू असं का केलंस, आज तू हे नव्हतं करायला पाहिजेस, भावना अशी का आहे, मग तू का रडत होतीस, हे सगळं जज सुरू होणार आहे माझं.
स्क्रीनवरती बहीण सुद्धा दिसून येते आहे तुझी आणि खऱ्या आयुष्यात तुझी जी ताई आहे, तुझी जी बहीण आहे, तिचं आणि तुझं ही छान मस्त गोड नातं आहे. त्यात तुला भाचा वगैरे आहे, ते सगळं आहे. सो तिथून काही टिप्स येतात किंवा तिकडचं कुठलं तरी एक ट्युनिंग इकडे जुळवतंय किंवा तिकडचं खऱ्या आयुष्यातलं ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन हे आता काही?
ॲक्च्युली मग मला असं म्हणायला लागेल की मी माझ्या ताईला फॉलो करते या सिरियलमध्ये, कारण मी तिची ताई आहे. जानू जी दाखवली आहे सिरियलमध्ये, जान्हवी आणि भावना, तर मी जान्हवीची ताई आहे. तर माझी ताई माझ्याशी जसं वागते तसं मी कुठेतरी फॉलो करण्याचा प्रयत्न करते की जान्हवीशी वागताना. अदरवाईज मी लहान बहीण आहे खऱ्या आयुष्यात, पण ऑनस्क्रीन मी मोठी बहीण आहे.
लुक खूप सोज्वळ, छान, अगदी छान कॉटनचे ड्रेसेस वगैरे. स्वतःचे किती इनपुट्स आहेत या लुकमध्ये किंवा कसं वाटतं?
नाही नाही, नथिंग नथिंग, माझे काहीच इनपुट्स नाही आहेत. zee marathीनी जसा लुक डिझाईन केला, शाल्मली आमचे कॉस्ट्युम्स करते, सो शाल्मली ताईंनी जे केलं ते आम्ही सगळ्यांनी आपलंसं करून घेतलंय. सो हे जे डिझाईन केलेली कॅरेक्टर्स आहेत ना, ती दिसण्यातनंच आधी कळतायत, त्यामुळे तो लुक खूप महत्त्वाचा होता सगळ्यांच्याच कॅरेक्टर्समध्ये. त्यामुळे तो आपोआपच आलाय की दिसल्या दिसल्या कळलं पाहिजे ही मुलगी काय पद्धतीची आहे, तर तसं ते झालंय आपसूक.
पुणेकर मुंबईकर झाली लग्न करून, पुन्हा पुण्याला शिफ्ट झाली आणि आता पुन्हा मुंबईला आहे. सो हा पुणा मुंबई जो काही प्रवास आहे तो कसा असणार आहे? Because कितीही म्हटलं तरी घर आहे, कुटुंब आहे आणि इकडचं एक कुटुंब आहे. सो पुणा मुंबई आणि मुंबईकर पुणेकर हा प्रवास कसा असणार?
मुंबई पुणे हा प्रवास आमचा अनएंडिंग आहे. मी आणि हार्दिक कंटिन्युअस सुट्टी असते नसते त्याप्रमाणे आम्ही अनएंडिंग प्रवास करत असतो. आणि खरं तर सांगायचं झालं तर आता मी शूटिंगमुळे बिझी असले तरीसुद्धा हार्दिकला पुणे खूप आवडायला लागलंय, त्यामुळे तो बरेचदा पुण्यात असतो, कारण त्याची बरीचशी कामंही तिकडे चालू आहेत.
अरे वा, म्हणजे तो झालाय पुण्याकर.
त्यामुळे आता उलटं झालंय की मी ठाण्यात असते आणि तो पुण्यात असतो.
हो, ठीक आहे, असंही हे जुळून आलेलं आहे. प्रवास आता सुरू होतोय, भावना म्हणून भेटीला येतेस आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत हे सगळं कसं जुळून आलंय ते बघायला. एक तास स्क्रीनवरती दिसणार आहे. हे सगळं मनात जे काही घालमेल सुरू आहे ते घेऊन आता आलंय, म्हणजे दारावरती सगळं आलेलं आहे. जाता जाता प्रेक्षकांना, तिथे बसलेल्या मैत्रिणींना या निमित्ताने काय सांगू?
मी या निमित्ताने एवढंच सांगेन की लक्ष्मी निवास तुमच्या भेटीला येत आहे 23 तारखेपासून रोज संध्याकाळी 8 ते 9 या वेळामध्ये zee marathीवर. तर या मालिकेला तुम्ही भरभरून प्रेम द्याल आणि लक्ष्मी निवास त्यांचं कुटुंब तुम्हाला आपलंसं करून घेईल आपोआपच, याची मला खात्री आहे. आणि तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोचू दे आणि आम्ही तुमच्या कमेंट्स zee marathीच्या सगळ्या व्हिडिओजवर वाचतोय. तुमचं प्रेम आम्हाला कळवत राहा आणि आम्ही तुम्हाला एंटरटेन करायला रेडी आहोत.
Thank you so much आणि ऑल the very best. पुन्हा भेटूच. Thank you, thank you so much.